नमस्कार, मी छाया, Chhayas cook time तुमचं मनापासून स्वागत. आयत्या वेळी सकाळच्या वेळेस नाश्त्याची तयारी केलेली नसेल तर नाश्त्याला किंवा ऑफिस, मुलांच्या शाळेच्या डब्याला काय बनवायचं हा प्रश्न बऱ्याच गृहिणींना पडतो. तर आज मी तुम्हाला अगदी इन्स्टंट Amboli म्हणजेच आदल्या दिवशी डाळ तांदूळ न भिजवता एक कप रव्यापासून झटपट Amboli कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर हॉटेल स्टाईल अगदी झटपट टेस्टी लाल चटणी बघणार आहोत. हे पहा, Amboli इतकी कापसासारखी मऊ आहे, पाहू शकता. जे वयस्कर, ज्यांना दाताचे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा अगदी सहज खाऊ शकतील. रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एकदम हलकी फुलकी लुसलुशीत जाळीदार Amboli बनवायला मी इथे घेतले आहेत पाऊण कप पोहे, म्हणजे एक कपाला थोडंसं कमी. पोहे स्वच्छ पाण्याने धुवून पाणी काढून टाकायचं. पोह्यामध्ये टाकूया एक कप रवा, जाड बारीक कुठलाही घ्या. मेजरमेंटसाठी घरातील कुठलीही वाटी पेला सेट करा आणि त्याने सर्व मापं घ्या. त्याचबरोबर यात टाकूया अर्धा कप फ्रेश दही, चवीप्रमाणे मीठ. आता ज्या कपने रवा घेतला त्याच कपने एक कप पाणी घ्या. सर्व पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं घाला आणि मिक्स करा. आता प्रमाण लक्षात घ्या, पाऊण कप पोहे, एक कप रवा आणि अर्धा कप दही. पूर्ण एक कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवा. मिश्रण रेस्ट करेपर्यंत फटाफट आपण आंबोळीसाठी हॉटेल स्टाईल लाल चटणी बघूया. चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण घेऊया एक ग्राइंडिंग जार. त्यात टाकूया पाव वाटी ओल्या नारळाचे तुकडे, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे डाळ्या किंवा डाळवंसुद्धा म्हणतात याला. तुमच्याजवळ भाजलेले चणे असतील तर तेही घालू शकता. अर्धा इंच आल्याचा तुकडा, पाव छोटा चमचा जिरं. चटणीला चटपटीत बनवण्यासाठी दोन लाल सुक्या मिरच्या, पाच सहा पानं कढीपत्त्याची, चवीप्रमाणे मीठ, चार चमचे पाणी घालून वाटून घ्या. ही पहा इन्स्टंट हॉटेल स्टाईल लाल चटणी तयार आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी गॅसवर तडका पॅन ठेवा. त्यात एक चमचा तेल टाका. तेल गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यात टाकूया दोन सुक्या लाल मिरच्या, थोडासा कढीपत्ता. आता गॅस बंद करून छोटा पाव चमचा हिंग टाकून फोडणी छान मिक्स करा आणि ही फोडणी चटणीवर ओता. इतक्या झटपट हॉटेलसारखी टेस्टी चटणी तयार आहे.
आता दहा मिनटं झालेली आहेत. दहा मिनिटानंतर मिश्रण आपलं छान फुलून आलं आहे. आता काय करायचं आहे, एक ग्राइंडिंग जार घ्या आणि त्यात हे मिश्रण टाका. याची आपण एकदम फाईन पेस्ट करून जर पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणी ॲड करू शकता.
घेऊया.
हे बॅटर खूप पातळही नाही की खूप घट्टही नाही. आता हे घ्या, आपलं आंबोळीचं स्मूथ बॅटर तयार आहे. अगदी अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आंबोळ्या स्पंजी, जाळीदार, सॉफ्ट बनवण्यासाठी मी इथे घालणार आहे एक चमचा फ्रूट सॉल्ट. तुमच्याकडे फ्रूट सॉल्ट नसेल तर एक चमचा बेकिंग सोडाही वापरू शकता. एक चमचा पाणी टाका फ्रूट सॉल्टला ॲक्टिवेट करण्यासाठी. हे पहा, बबल्स आले आहेत. तर आता बॅटर हळूवारपणे एका डिरेक्शनमध्ये मिक्स करा. आता छान फुगलेलं असं आपलं बॅटर तयार आहे. मी गॅसवर आधीपासूनच तवा ठेवला आहे. तवा मीडियम फ्लेमवर छान गरम करून घ्या. थंड तव्यावर टाकू नका आणि प्रत्येक वेळेस मिश्रण तव्यावर टाकण्या अगोदर ढवळून घ्या. तवा हलकासा गरम झाला की तव्यावर अर्धा कप मिश्रण टाका. आता हे आपोआप स्प्रेड होणार आहे. चमच्याने स्प्रेड करायची गरज नाही. गॅस फ्लेम लो करा. लो फ्लेमवरच खालून Amboli छान शेकून घ्यायची आहे. हळूहळू आंबोळीला जाळी येत जाणार. हे पहा, हळूहळू जाळी यायला लागली आहे. हेच त्याचे वैशिष्ट्य. वरून आपोआप शेकायला सुरुवात होते. त्याला आपण पलटी पण नाही करणार. हे पहा, तव्याला चिटकायचं वगैरे पण टेन्शन नाही. खालून दाखवते, खूप छान रंग आलेला आहे. कोणी खाल्ल्यानंतर सांगू शकणार नाही की ही पोह्यापासून बनवलेली आहे. हे पहा आणि जाळी पहा किती छान आलेली आहे, सांगायची पण गरज नाही. ही बिना तेलाची Amboli तयार आहे. इथे आपण तेलाचा एक थेंबही वापरलेला नाही. अशा तऱ्हेने सर्व Amboli तयार करून घ्या. जरूर जरूर ट्राय करा. खूपच सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तसेच खायला तर अतिशय कापसासारखी आणि तेही घरच्या उपलब्ध साहित्यात. ज्यांना दातांचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा इझिली खाऊ शकतात. मुलं तर मागून मागून खातील. तर मंडळी, रेसिपी आवडली तर जरूर कमेंट करा. रेसिपी फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि स्वस्थ राहा.